अरे बाळांनो, आज मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. एक अशी श्रद्धा जिथं आधी Tirupatiला जातात आणि मगच कोल्हापूरच्या Mahalakshmiचं दर्शन घेतात. चला मग, डोळे मिटा आणि गोष्टीत शिरूया. एकदा भृगु ऋषींनी एक महायज्ञ केला. या यज्ञासाठी त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांना आमंत्रण दिलं. यज्ञाला कोण येतो आणि कोण नाही यावरून त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आणि त्यांनी ठरवलं, तीनही देवांपैकी श्रेष्ठ कोण याची परीक्षा घ्यायची. सर्वप्रथम भृगु ब्रह्मलोकात गेले. ब्रह्मदेव त्यांना फारसं महत्त्व देत नाहीत. भृगूंच्या मनात विचार येतो, येथे थोडासा अहंकार आहे. ते पुढे निघतात. यानंतर ते कैलासावर शंकरांकडे जातात. महादेव त्यांना भेटतात, पण त्यांच्या उग्र रूपामुळे भृगु घाबरतात. त्यांना वाटतं हे उग्र स्वभावाचे आहेत. शेवटी ते वैकुंठात विष्णूकडे जातात. तिथे भगवान विष्णू लक्ष्मीच्या मांडीवर डोके ठेवून शांतपणे विसावलेले असतात. भृगु इतके रागात असतात की ते थेट विष्णूंच्या छातीवर पाय ठेवतात. पण विष्णू रागावत नाहीत. ते शांतपणे उठतात आणि नम्रपणे म्हणतात, ऋषीमुनींनो, तुमचा पाय लागून दुखलं तर नाही ना? माझी छाती कठीण आहे. हे पाहून लक्ष्मीदेवींच्या मनाला खूप वेदना होतात. त्या मनात म्हणतात, माझ्या डोळ्यांसमोर माझ्या पतीचा अपमान झाला आणि त्यांनी काहीच बोललं नाही. त्या रुष्ट होतात आणि म्हणतात, या वैकुंठात माझा सन्मान राहिला नाही, मी पृथ्वीवर जाईन. आणि त्या वैकुंठ सोडून करवीर क्षेत्रात म्हणजे आजच्या कोल्हापुरात येतात. त्या काळी तिथे कोल्हासूर नावाचा राक्षस लोकांना आणि देवांनाही खूप त्रास देत होता. देवांनी प्रार्थना केली, अंबाबाई, आमचं रक्षण करा. मग लक्ष्मी शक्तिरूप धारण करतात. चार हात, तेजस्वी रूप, दिव्य कांती. त्या कोल्हासुराशी युद्ध करतात आणि अखेर त्याचा वध करतात. मरतेवेळी कोल्हासूर म्हणतो, माझं नाव या भूमीवर कायम राहू दे. देवी म्हणतात, आजपासून ही भूमी कोल्हापूर म्हणून ओळखली जाईल. आणि त्या इथेच श्री महालक्ष्मी करवीर निवासिनी अंबाबाई म्हणून विराजमान होतात. लक्ष्मी पृथ्वीवर आल्यावर विष्णूंच्या जीवनात एकाकीपणा येतो. भक्तांच्या उद्धारासाठी ते तिरुमलाच्या डोंगरावर Tirupatiला व्यंकटेश्वर म्हणून प्रकट होतात. पत्नी कोल्हापूरला, पती Tirupatiला, पण प्रेम तसंच राहतं. आणि म्हणूनच भक्तांमध्ये एक सुंदर श्रद्धा प्रचलित झाली. आधी Tirupatiला जाऊन विष्णूचं दर्शन घ्यायचं आणि मग कोल्हापुरात Mahalakshmiचं दर्शन घ्यायचं. तेव्हा योग पूर्ण होतो, स्थैर्य मिळतं आणि समृद्धीही. ही फक्त कथा नाही, ही आहे प्रेम, भक्ती, नम्रता आणि सन्मानाची शिकवण. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच रंजक आणि प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.